शेतकरी बांधवांनो, हा जो काही प्लॉट दिसतोय हा आहे 21 शुगर्स कारखान्याच्या नर्सरीमधून जे काही को 86032 जे पाडेगाव संशोधन केंद्रातून आणलेलं मूलभूत बियाणं, त्याचं जे काही तयार झालेलं फाउंडेशन बियाणं, त्याच्यापासून तयार केलेलं जे काही रोप आहे कारखान्याच्या नर्सरीत, तर त्याच्यापासून तयार केलेले हे रोप आहेत को 86032चे. आणि हे प्लांटेशन जे आहे ते 10 ऑक्टोबर 2025 रोजी जे आहे ते केलेलं आहे. सरी जी आहे, आता ही सरी जी आहे, दोन सरीतलं अंतर जे आहे ते 6 फूट आहे, दोन रोपातलं अंतर जे आहे ते 2 फूट या पद्धतीनं ठेवलेलं आहे. ह्या पद्धतीनं जर आपण पाहायला गेलं तर जवळपास 3600 रोपं जे आहे ते ह्या पद्धतीमध्ये बसतात. आणि आपल्याला जे काही कारखान्याला गाळपास तयार होणाऱ्या ऊसाची संख्या जी काही आपण म्हणतो एकरी कमीत कमी 40,000, तर याच्यामध्ये ते जवळपास आत्ताचे जे काही आम्ही फुटवे मोजले, म्हणजे फुटवे जर आपण पाहिलात तर लक्षात येईल, तर ते सरासरी ह्या ठिकाणी 17 ते 18 फुटवे जे आहे ते प्रत्येक ह्याला जे आहे ते बेटामध्ये जे आहे ते ह्या ठिकाणी आपल्याला निदर्शनास येतील. तरी आपण मोजूत, हे एक, त्याच्यानंतर ही बाजूला जी आहे ते ही निघालेलं 2, 3, 4, 5, 6, 7, <clears throat> हे 8, हे 9, हे 10, हा मोठा जेठा 11, हे 12 आणि हे 13 आणि ह्याच्या पुढं हे 14. याच पुढं आणखीन बघू, एका ठिकाणी 14 निघाली, हे 1, हे 2, त्याच्यानंतर 2, हे 3, 3, 4, 5, 6, 7, 8, हे छोटा 9, हा 10, हा 11, 12, 13, 14, 15, 16, 17 आणि या ठिकाणी हे 18. तर आता आम्ही बऱ्याच बेटामध्ये बघितलं, असं कुठंच नाही की म्हणजे कमी फुटव्यांची संख्या आहे, तर प्रॉपर फुटवे जे आहे ते व्यवस्थित आलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये फक्त नियोजन अशा पद्धतीचं करायचं आहे की जेठ्याची शिरजोरी, आता जेठा आपण काही व्हरायटीमध्ये काढतो ते कशासाठी, तर फुटवे आपल्याला चांगले प्राप्त होण्याच्या अनुषंगानं. मात्र इथं जेठा काढायचं जे काही ऑपरेशन आपल्याला ह्या ठिकाणी करायचं आहे तर ते जे आहे ते जेठ्याची शिरजोरी जी आहे, आता इथं आजूबाजूचे सगळे जर आपण पाहिलं आलेले फुटवे, काही लहाने आहेत काही मोठे आहेत, तर ह्यांची समान वाढ झाली पाहिजे. आणि जेठ्यानं जे काही आता आम्ही बघितलं, आता याच ठिकाणी तोडून टाकलेला आहे जेठा, ओके, हां, इथून तिथून आम्ही हे या ह्या ह्या सरीचा इथून तिथून जेठा जो आहे तो काढून घेतलेला. तर आपण बघा आता एवढे हे सगळे जेठे जे आहे ते काढलेले. ह्या सगळ्या जेठ्याला जर बघितलं तर काय झालेलं आहे, कांडी जी आहे ते आता ह्या ठिकाणी धरलेली आहे. आणि ही कांडी धरल्याच्या नंतर एक आपल्याला लक्षात आलं पाहिजे की येतं की ह्याची शिरजोरी किंवा हा एकटाच वाढत जातो, एकटाच जो आहे तो अन्नग्रहण करत राहतो आणि त्याच्यामुळं बाकीचे जे काही हे फुटवे आहेत तर त्यांची समान वाढ जी आहे ते त्या ठिकाणी आपल्याला भेटत नाही. तर हे सगळे बाकीचे फुटव्यांची समान वाढ भेटण्याच्या अनुषंगाने जे आहे ते आपल्याला आता या ठिकाणी जेठा जो आहे तो काढायचा आहे. जेठा काढत असताना आपल्याला जे आहे ते आता हे एक पान आहे इकडचं आणि हे विरुद्ध पान, एकाच कुठल्याही साईडला आपण ह्याला हासाडी दिली तर अशा पद्धतीनं हा जेठा जो आहे तो इझी गोईंगमध्ये निघतो, कुठेही पिचकत नाही, काय नाही. ह्याला काही आपल्याला वेगळं काही जे आहे ते इथं हत्यार लावायची गरज नाही. आता इथंसुद्धा हे पान आणि ह्याच्या विरुद्धचं इकडचं हे पान, तर ह्याला आपण अशा पद्धतीनं जर हासाडी दिली तर हा सहज जो आहे तो पूर्णपणे निघून जातो. तर अशा पद्धतीनं आपल्याला जेठा जो आहे तो काढून घ्यायचा आहे. दुसरा विषय, आता ह्या आंतरपीक पद्धती आपण जे काही शिफारस करतो किंवा आंतरपीक घेऊ नका का, तर मुख्य पीक आपलं जे काही पैसे ज्याच्यापासून आपल्याला भेटणार आहे ते आहे ऊस पीक. ह्या ऊस पिकामध्ये आता जे काही महत्त्वाचे ऑपरेशन आपल्याला करायचे आहेत की आता अक्षरशः 17-17 18-18 फुटवे इथं भेटलेले आहेत आणि मग जास्त फुटवे करून जास्त दाटवा करून ऊस जे काही छोटे राहणार आहेत ते, तर ते तसं होऊ नये, आपल्याला ऊसाचं संख्या नियोजन पण करायचं आहे. मग हे संख्या नियोजन करत असताना आता जे काही आपण खताचे डोस देणार आहेत, आता जरी आपण पहिलं इनिशियल जे काही NPK dose दिला, त्याच्यानंतर जे काही आपल्याला 2 टप्प्यामध्ये जे आहे ते आठवड्यानी आहे जे काही जमिनीतून जो काही युरियाचा डोस द्यायचा आहे, त्यावेळेस जे काही अवजारं चालवायचे तर त्या ठिकाणी हे आंतरपीक जे आहे ते आपल्याला बाधक ठरतं किंवा ते ऑपरेशन करायला थोडं लेबरच होऊ शकतं. म्हणजे इथं माणसाच्या साह्यानं आपण आता जे काही छोटे अवजारं आता आपल्याकडे भेटलेले आहेत की आपण ही नांगरी छोटीशी घेऊन ह्या ठिकाणी जे आहे ते आपण बगलनं जे आहे ते जर आपण चालवू शकलो आणि त्याच्या मागं जर आपण खत पेरला तर हे निश्चित आपल्याला फायदेशीर राहणार आहे. पण हे आताचे लेबर, त्यांची कार्यक्षमता ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता आंतरपीक जे आहे ते आपल्याला तांत्रिकदृष्ट्या जे आहे ते थोडंसं प्रॉब्लेमॅटिक होत आहे. पण आपल्याला ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. हळूहळू आता ह्या ठिकाणी जे आहे ते कच्ची भरणी, पुन्हा बाळभरणी हे जे ऑपरेशन आहेत हे कशासाठी, तर आता जी काही अतिरिक्त फुटवे जी काही होणार आहेत तर ते सुद्धा आपल्याला थांबवायचे आहेत. आणि ह्या जो काही आता हे निघालेले जे काही कोंब आहेत तर त्यांनासुद्धा एक चांगली माती तिथं लागून कमीत कमी शेवटच्या भरणीपर्यंत आपल्याला कमीत कमी 2 ते 3 कांड्या तरी चांगल्या त्या बेटामध्ये अशा चांगल्या मातीमध्ये ते हे झालं पाहिजे. पक्का वरंबा एकदम जबरदस्त असा आपला तो झाला पाहिजे, जेणेकरून उद्या हार्वेस्टरनं जरी आपण हार्वेस्टिंग करायला लागलो तर कुठल्याही प्रकारचं तिथं अडचण आली नाही पाहिजे. आणि ते जे काही 3 कांड्या त्या जमिनीत राहतात तर त्यांच्यापासून सुटलेल्या मुळ्या ह्या सगळ्या गोष्टी तिथं त्या बेटाला पूर्णपणे अन्नद्रव्य ग्रहण करण्यासाठी तिथं मदत करणार आहे. तर हे ऑपरेशन जे आहे ते आपल्याला सद्यस्थितीत ह्या ठिकाणी करायचे आहेत. खूप जबरदस्त असं ह्या ठिकाणी फुटवे जे आहे ते प्राप्त झालेले आहेत. आता पुढचं खताचं हे जे नियोजन आपण संबंधित शेतकऱ्यांना तशा प्रकारचे ॲप उपलब्ध करून दिलेले आहेत, त्याच्यामध्ये सगळे शेड्यूल जे आहेत ते आपण त्या ठिकाणी तिथं समाविष्ट केलेले आहेत. तर ते नियोजन जे आहे ते शेतकरी करतायत. पण आता सद्यस्थितीत करावायचा जो काही कामाचा जो काही विषय होता तो म्हणजे जेठा काढणे, जेठ्याची शिजोरी कमी करणे. तसं पाहायला गेलं तर हा प्लॉट आता जवळपास 80-85 दिवसाचा झालेला आहे, पण तरीसुद्धा म्हणजे वाढीच्या हे आहे ना आपण आता जेठा काढू शकतो, काही हरकत नाही काढायला, अशी काही वेळ गेलेली नाही आहे. तसं रिकमेंडेशन आपण फुटवे पाहून एक 55 ते 60 दिवसाचंच आहे, पण तरीसुद्धा इथली परिस्थिती आणखीनही आपण तो घेऊ शकतो. जेठ्याची शिरदोरी आपल्याला कमी करायची आहे, त्या अनुषंगानं आपण जसं ह्यापूर्वी सांगितलं तसं जेठा जो आहे तो आता हा जेठा जो आहे तो आपण त्या ठिकाणी काढणं गरजेचं आहे. का तर ह्यानं कांडी धरलेली आहे आणि ही कांडी नंतर ह्याच्या सगळ्या कांड्या धरून जे काही आपलं पुढे हे होणार आहे, समान वाढ जी काही होणार नाही आहे, तर ती होण्याच्या अनुषंगाने हे ऑपरेशन आपण करावं.